भाऊ, रक्षाबंधनासाठी काहीतरी खास हवंच ना? रॉयल आउटफिट्स मध्ये जबरदस्त कलेक्शन आलंय. हो ना, हो ना. बघ, ही ब्रँडेड जीन्स आणि ही पुमाची टी शर्ट. स्टाईल एकदम टॉप क्लास. शर्ट पण एक नंबर आहे आणि रेट पण एकदम भारी आहेत. कॉलेज पासून फॅमिली गिफ्ट पर्यंत सगळं मिळेल इथे.
रॉयल आउटफिट स्कॅन, येस बँकेसमोर, सिन्नर. या, नक्की भेट द्या.
तालुक्यातील चास गावातील करवंदरा परिसरातील गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने काही बकऱ्या मारल्याच्या बातम्या आणि चर्चा ऐकायला येत होत्या. त्यानुसार शनिवार दिनांक 26 जुलै रोजी एका बिबट्याने वन विभागाने लावलेल्या सापळ्यात म्हणजेच पिंजऱ्यात बंदिस्त झाला असून संतोष भानुदास भाबड यांची दिनांक 17 जुलै रोजी बिबट्याने एक बकरी जखमी केली असता विठ्ठल केवळगीर गोसावी यांच्या 314 चास हिरवशेतमळा शिवारात पिंजरा लावण्यात आला होता. या पिंजऱ्यात मादी बिबट्या अंदाजे वयवर्ष 6 असून पिंजऱ्यात जेरबंद झाले असून वनपरिक्षेत्र अधिकारी सिन्नर पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली महेश वाघ, वनपरिमंडळ अधिकारी नांदूर शिंगोटे, आकाश रुपवते, वनरक्षक चास रामनाथ अंगिविले, संतोष मेंगाळ, जगन जाधव यांच्या माध्यमातून तिचे स्थलांतर केले जाईल अशी माहिती वन विभागाकडून मिळाली आहे. अजूनही असे काही बिबटे कासारवाडी, नळवाडी आणि चास परिसरातील काही भागात दिवसा बघायला मिळत आहेत. बकऱ्या, मेंढ्या चारणारे आणि शेतात काम करणारे शेतकरी यांना बिबट्याच्या भीतीने अडचणी निर्माण झाल्या आहेत. नळवाडी रोड, बागायतदार मळा, शिरसाट वस्तीवरील एका पडलेल्या क्षेत्रात सध्या एक पिंजरा लावलेला असून त्या ठिकाणी एकूण 3 बिबटे रोज दहशत करत आहेत. पिंजरा लावला असला तरी त्या पिंजऱ्यात अद्याप एकही बिबटा हा अडकला जात नाही. यावर वन विभागाकडून नक्की काय उपाययोजना केल्या जातील हे वन विभाग आणि अधिकारी यांच्याकडून लवकरच बघायला मिळेल. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
17/7/2025 रोजी या करवंदारा परिसरामध्ये एका शेतकऱ्याच्या बकरीवरती हल्ला करून तिला जखमी केल्या प्रकरणी आपण पाठीमागे बातमी दिली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने इथे वन विभागाने पिंजरा लावलेला होता आणि त्या पिंजऱ्यामध्ये काल एक मादी बिबट्या अडकला गेला आहे आणि पकडला गेलेला आहे. त्या संदर्भात प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण या शेतकऱ्यांसोबत बोलणार आहोत. काय सांगाल तुम्ही एकंदरीत जो बिबट्या पकडला गेला त्याच्या संदर्भात थोडंसं जरा लोकांना कळेल अशा पद्धतीनं थोडंसं जरा माहिती द्या.
बिबट्याचं म्हणाल तर बिबट्याचा खूप त्रास आहे. शिवारामध्ये कमीत कमी 5 ते 6 बिबटे आहेत आणि रात्रीच्या टायमाला शेतकऱ्यांना पाणी भरायचं असेल किंवा काय असेल, महावितरणाने लाईट ही रात्रीची दिलेली आहे. 11 वाजता लाईट येते. मी 2-3 वेळेस रात्रीचं मला मकाला पाणी भरायचं असताना मी रात्रीचं गेल्यानंतर तर मला त्याने 1-2 वेळेस दर्शन दिलं. त्यांनी दर्शन दिल्यानंतर मी मोटर बंद करून झोपून घेतलं. 17 तारखेला रात्री 10:45च्या दरम्यान माझी शेळी त्यांनी पकडली. पकडल्यानंतर मी जागाच होतो. ते बघितल्यानंतर आम्ही बॅटरी वगैरे लावून त्या आवाज करून त्याला पळवलं, पण शेळी जखमी केली होती त्यांनी. मग मी वन विभागाचे आपले आकाश रुपवते साहेब आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना बोलवलं. ते त्वरित काही एक 15-20 मिनिटामध्ये नांदूर शिंगोटेवरून येऊन त्यांनी शेळीची देखभाल वगैरे केली. त्यांनी सरकारी डॉक्टर बोलवले, त्यांनी शेळीवरती उपचार वगैरे केले. आणि मग मी त्यांच्याकडे विनंती केली की बा याचे हे करण्यासाठी आम्हाला पिंजऱ्याची गरज आहे, तुम्ही साहेब काही करून आम्हाला पिंजऱ्यात द्या. त्यांनी त्वरित संध्याकाळपर्यंत इथं पिंजरा लावून दिला. विठ्ठल गोसावी सर आहेत त्यांच्या शेतामध्ये पिंजरा लावून दिला. पिंजरा लावल्यानंतर तो साधारणतः एक 5-6 दिवसामध्ये कालच्या रात्री 8-8:30 वाजता तो जेरबंद झाला. जेरबंद झाला तर ती माझ्या माहितीनुसार मादी निघाली, पण अजून नर पण आहेत इथं, 1-2 नर आहेत. आता कसं आहे, आजूबाजूला ऊस आहेत, मका आहेत, हे त्याला लपण जास्त आहे, तर तो काल बंद केला.
बघू शकता या शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया. अजूनही काही शेतकरी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल नेमकं वाघामुळे काय तुम्हाला कोणकोणत्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं?
मुख्य परिस्थिती अशी आहे की संध्याकाळच्या वेळेस गावातून मळ्यात किंवा मळ्यातून इमर्जन्सी गावात जाताना रस्त्यात हे जनावरं आडवे होतात, त्यामुळं भीतीचं वातावरण या परिसरात निर्माण झालेलं आहे.
नक्कीच याची वन विभाग दखल घेईल अशी गावकऱ्यांच्या वतीने मागणी होत आहे. बाबा, तुम्ही काही सांगू शकाल का नेमकं
काही सांगू शकत मला काय, फक्त तेवढं शेळी धरली तेवढंच माहिती आहे मला.
काय झालं होतं नेमकं त्या दिवशी?
ते आलं का आणि शेळी धरायला बी लागलं, मी गागून उठलो, वाघ आला वाघ आला. मग घरातले पळाले, ते तिथे पिकअप पैशी उभं राहिलं, ते मागं पाहत होतं, पाहता ये आली घरातून, मग ते निघून गेलं, एवढंच, बाकी काही नाही मा. आणि ते रोज येते, ते का काही आजच नाही, कालच नाही, परवा नाही, रोजच आहे त्याचा गारका इकडं.
आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
हां, आणि आम्ही काय सांगणार आहे, प्रत्येकाच्या तिकडे जात ते का मा इकडंच येते.
बघा, म्हणजे एकंदरीत परिस्थिती अशी आहे का पूर्ण परिसरामध्ये वाघाचा थैमान अशा पद्धतीनं एक परिस्थिती झालेली आहे की खूप भीतीदायक वातावरण आहे. शेतीमध्ये काम करताना, जनावरांना सोडताना प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी आपल्याला या गोष्टीला सामोरं जावं लागतं, अशी भीती या गावकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे.
वाघाने आम्हाला फार, आम्ही डोंगराच्या कडेला राहतोय, पण आमची फार नुकसान केली. 4-5 शेळ्या गेल्या, पण आम्हाला ते पंचनामालाच सापडून देत नाही ती वस्तू. डायरेक्ट घेऊन पळतो आणि माणसावर सुद्धा अटॅक करायला पाहतोय तो.
डायरेक्ट डायरेक्ट घेऊनच पळून जातो. तुम्ही कोणत्या परिसरामध्ये राहताय?
आम्ही इथं डोंगराच्याच कडेला आहे, चंडकाई माता, 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
म्हणजे या ठिकाणापासून तुम्ही कुठे आहे नेमके, कोणत्या किती लांब आहे इथून? मग तुम्ही वन विभागाला त्याच्याबद्दल काही तक्रार?
नाही दिली म्हटलं, आता आम्ही डोंगराच्या कडेला आहे, त्याच्यामुळं वन विभाग हे करतं का नाही त्याच्यामुळे
या बातमीपत्राच्या माध्यमातून वन विभागाला सूचना करण्यात येते की अशा शेतकऱ्यांची, ज्या शेतकऱ्यांची बकरं किंवा शेळ्या घेऊन वाघ डायरेक्ट घेऊनच जातो, म्हणजे त्या जखमी अवस्थेत,
पंचनामा सुद्धा सापडत नाही काही गोष्टीला.
तर त्यांचा देखील या ठिकाणी विचार केला जावा आणि त्यांनाही नुकसान भरपाई मिळावी अशी त्या शेतकऱ्यांची विनंती. बरोबर ना?
विनंती, बरोबर आहे.
ठीक आहे, अजून दुसरे शेतकरी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. बोला, काय सांगा,
आम्हाला संध्याकाळचं दूध घालायला खूप अडचण येते. 2-3 वेळेस गाडीच्या पुढं आडवं उडी मारतं, जीव धोक्यात देऊन दूध घालायला लागतं, पण त्याची काय कोणी दखल घेत नाही.
तुम्ही कुठे राहता?
इथं पुढंच राहते ना, मला खेटूनच पुढं.
बघा, म्हणजे एकंदरीत या सर्व परिसरामध्ये किती परिस्थिती
हां,
आणि आमचे कसे लहान मुलं पण बाहेर खेळतात ना, काल 6 वाजता दिवस असतात कोंबडी घेऊन गेला वाघ असा पटांगणातून, तेव्हा लहान मुलांना सुद्धा धोका आहे असं.
हलकीची आहे. नक्कीच या सर्व परिस्थितीची वन विभाग याची दखल घेईल.
काय म्हणलं, काय अडचण नाही.
म्हणाल तुम्ही, काय झालं?
मी संध्याकाळी 4 वाजता चारा काढायला गेले, त्याच टायमाला मग जनावर तिथंच मक्कामध्येच येऊन बसेल होतं माझ्यासमोर वाघ आणि मी अशी पळाली ना, तो एवढा डंकारी मार का विचाराच्याच बाहेर म्हणा. आणि माझे लेकरं बाळं 5 वाजता शाळेमध्ये येत्या, एवढा ऊस लावलाय कांडेकर बाईनं, आम्ही काय करायचं म्हण त्याच्या.
बरोबर. हा पिंजरा जो लावलेला होता कुठं लावलेला होता सांगू शकाल, दाखवाल का?
आमच्या म्हाताऱ्या माणसाला.
हे ते बाजूलाच लावलेलं.
या इथे बाजूला शेतात तुम्ही दाखवू शकता. या इथे बाजूला शेतामध्ये मोकळ्या जागेमध्ये पिंजरा लावला होता.
त्याशिवाय.
SCN news साठी संतोष शिरसाट.